तो धड बसून शकत नाही तर लिहिल काय आणि करत काय ऑफिस काम?
तर ते उत्तर सुद्धा आम्हाला देऊ शकत नाही.
अरे बोलायची पद्धत तशी एवढं बी होतं तरी बोलायची पद्धत. अरे आम्ही आलेलो आहे, सांगतोय बीजेपी काय ते नाही, याला भेटा त्याला भेटा.
तेव्हा उत्तर फोनवर असं दिलं आणि आज इतक्या नम्रपणे बोलतात कशासाठी?
फोनवरती चांगलं बोलता येतं आणि आता समोर बोलत आवाज तोंडाचा आवाज निघत नाहीये.
48% फिजिकल हँडिकॅप आहे आणि अपंगत्व असल्यामुळे त्यांना आता त्यांची जी बदली आहे ती कमी पोस्टवरती करण्यात आलेली आहे.
साहेब, 5 महिन्यापासूनचा विषय, आज 4 दिवसाचा आठवड्याचा विषय नाही, आठवड्याचा विषय
त्या अपंग माणसाला ठेवता का तिथं?
जबाबदारीच्या कामांवर कशाला ठेवताल अशा लोकांना?
नाही.
तुम्ही ना लेखी द्या आता. आजच्या आज काही काम झालं नाही तर काय आम्ही करायचं ते लेखी द्या. आताच्या आता लेखी द्या आम्हाला, लेखी द्या, लेखी द्या आम्हाला इथं आता लेखी द्या, लेखी पाहिजे आम्हाला.
आजच्या आज आजच्या
हा माणूस स्वतःची प्रकृती सांभाळू शकत नाही, तो जनतेच्या कामं काय सांभाळणार आहे? आणि तो उत्तर काय देतो? 5 महिने ठेकेदार नव्हता. अशा ठेकेदारांना तुम्ही कसं काय रुजू करतात? अशा अधिकाऱ्याला कसं काय रुजू करता तुम्ही? गरीब नागरिकांच्या समस्या काय तुम्हाला माहिती का? घराघरापर्यंत जाऊन बघा.
काय समस्या सॉल्व्ह करणार हा माणूस?
आजारी पेशंट आहे, कोणाला गोळ्या चालू राहतात, हवा
काय सॉल्व्ह करणार?
तुम्ही ना
लागत नाही, काही नाही. आणि फुकटच्या पगार घेता एसी मध्ये
हो ना,
अरे तो नाचतोय नुसता
बसून.
मी
इकडून तिकडं.
नालायक.
काय म्हणतो, तुम्ही आम्हाला लेखी द्या आताच्या
त्याच्या आईला काय
इथनं फक्त हातभार डुलतोय तो काय काम करेल?
आता, लेखी द्या, आम्ही लेखी द्या.
पैसे बरं मागतो हा.
भामरे साहेब, 5-6 महिन्यापासून अनपढ माणसाला तुम्ही जॉबवर ठेवला, मग लोकांना मरण्याची वाट बघायला लागते.
नाही नाही नाही, होऊ द्या, होऊ द्या, काय होईल मी सर.
मागे घेणार रे सगळ्यांची चेहरे घे, सगळ्यांना अरे सगळ्यांना येऊ दे, सगळ्यांना येऊ दे ना, मागचे कोणी येऊ दे ना.
ऐकलं, मी ऐकलेलंच आहे, मी ऐकलेलंच आहे.
तू एवढं पुढं जाय ते संजय पाटील.
मी नागरिकांसाठी आलेली आहे. माझा स्वतःच काहीच इकडे नाही, मी नागरिकांसाठी इथपर्यंत आलेली आहे.
आंदोलन करणार एक ठेणी ना रे टिप्या बरं का?
जर आमच्या पक्षाच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्याचं जर काम होत असेल, आमच्या जनरल नागरिकाचं काय असेल?
आंदोलन करणार एक ठेणी सर्वांना घे.
आणि त्या ताईंकडे एवढे पेमेंट जातात पण त्या अडत नाही तुमच्यापर्यंत, माहिती का?
हा, इतक्या कमेंट आमच्यापर्यंत येतात, पण आम्ही आलो नाही.
याच्या पुढे तक्रार आल्या तर त्या ऑफिसवाल्याने समजून घ्यायचं. आम्ही तुम्हाला आता वॉर्निंग देऊन जातो, नागरिकांना त्रासात गोरठीवर धरू नका.
आता आम्ही फक्त शांतता आलेलो आहे आणि शांतता जातोय. आम्हाला लेखी द्या. आजच्या आज काही काम झालं नाही तर मग फक्त बघा तुम्ही आणखी एक असे उत्तर उडउडीचे उत्तर चालणार नाही. ठेकेदार नाहीये, हे नाहीये, ते नाहीये.
नाही नाही करत. ठीक आहे ना, ठीक आहे ना.
ए अरे मागे घे रे सोपा हात खाली कर जरा.
नाही नाही, सोड सोड सोडा सोडा.
हात सोड, सोड, हात सोड, सोड चालत.
अरे तिकडे चालली ती.
त्यांना माहिती आहे ना, त्यांना माहिती आहे.
कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका, प्रभाग क्रमांक 11मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून MSCBला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली हे काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज 5 महिने त्या गोष्टीला उलटले. 5 महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही. हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते MSCBमध्ये येऊन येऊन थकतात. MSCBचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही, त्यांना वारंवार चकरा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे बऱ्याच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात. धुळ्यातले कानाकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. एवढं सांगितल्यानंतरही 4-4 महिने 6-6 महिने त्यांना चक्रा घालावं लागतात. अशा परिस्थितीत आज जी घटना झालेली आहे, याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, BJPच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे. हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर 8 दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही यापुढील मोठं आंदोलन छेडू अशी मी सर्वांना.
त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला आश्वासन म्हणजे सांगितलं, आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं. यापुढे जेवढेही म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की आजच्या आज आम्ही ते काम करतो. परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे आहे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे.